नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज 8 September. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जी काही चक्राकार स्थिती आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये बघायला मिळत आहे, या चक्राकार स्थितीचा प्रभाव आजपासून बघायला मिळणार आहे. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागातील पावसाचा जोर आहे तो कमी देखील राहण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात जे काही बाष्पयुक्त वारे आहे ही चक्राकार स्थिती आपल्याकडे खेचून घेत आहे, कारण की जो काही महाराष्ट्र राज्य तसेच महाराष्ट्रालगतचा भाग केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या परिसरातील जे काही बाष्पयुक्त वारे आहे ही चक्राकार स्थिती आपल्याकडे खेचून घेत असल्यामुळे राज्यातील काही भागातील पावसाचा जोर कमी देखील होणार आहे, तर काही भागातील पाऊस जो आहे तो वाढणार देखील आहे. आज मित्रांनो पावसाचा जोर कमी कोणत्या भागामध्ये राहील, तर कोकण विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. फक्त घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे, इतरत्र अधूनमधून हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक विभागातील पूर्व परिसर, अहिल्यानगर, नाशिकचा पूर्व भाग, तसेच उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात बहुतांश भागामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील. काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये देखील पावसाचा जोर कमी राहील. फक्त कोकणालगतच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता, इतरत्र कमी ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव मराठवाड्यात जवळजवळ सर्वच भागांमध्ये पाऊस कमी राहील. आज विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. त्यामुळे काही काही ठिकाणी अधूनमधून आपल्याला हलक्या पावसाच्या सरी फक्त तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतात. दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे, पुढे आपण बघणारच आहोत. तर या चक्राकार स्थितीचा प्रभाव आजपासून विदर्भाच्या परिसरावर बघायला मिळणार आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच आपल्याला वातावरणात बदल बघायला मिळेल. दुपारनंतर मुख्यत्वेकरून आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सर्वच भागामध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर उत्तर भागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलका पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या 4-5 जिल्ह्यांमध्ये. अमरावती विभागात देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. दर्यापूर, मूर्तिजापूर, अमरावती, अमरावतीचा आसपासचा परिसर या भागांमध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील. तसेच एकदम कडेचा उत्तर भाग, माजोरी, आर्वी, आष्टी, मोर्शी या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. वाशिम आणि यवतमाळमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज, काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
एकंदरीत मित्रांनो आपण स्क्रीन बघू शकता पूर्व भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये बुलढाण्यापासून तर इकडे चंद्रपूर, गडचिरोली तर गोंदियापर्यंत या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आज बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून जोर वाढण्यास सुरुवात होईल. इतरत्र दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीन बघू शकता तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागात काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सर्वत्र पाऊस नाही. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरात देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच हिंगोली, परभणी या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. कमी ठिकाणी आज या भागांमध्ये पावसाची शक्यता. उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण फक्त काही काही ठिकाणी बघायला मिळेल. कमी ठिकाणी या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर आज राहण्याची शक्यता. बहुतांश भाग असा राहील की त्या भागामध्ये पाऊस देखील आपल्याला बघायला मिळणार नाही. तर कमी दाबाच्या प्रभावामुळे जो काही पूर्व परिसर आहे आपण स्क्रीन बघू शकता, इकडं गुजरातपासून तर इकडं बंगालच्या उपसागरापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा आपल्याला सक्रिय या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे विदर्भाचा पूर्व भाग या परिसरामध्ये येतो. या पट्ट्यामध्ये मित्रांनो आपल्याला आज पाऊस बऱ्यापैकी बघायला मिळू शकतो. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.